नमस्कार मित्रांनो, फळबाग करत असताना जमिनीची कोणती काळजी घ्यावी हे तुम्हालाही माहित नाही का? तर चला आज मी सांगते, पण त्याआधी पंढरी ॲग्रो फार्मला फॉलो करून घ्या. सगळ्यात आधी तुमची जमीन हलकी आहे, मध्यम आहे की भारी आहे आणि त्याची खोली किती आहे, मुरमाचा थर किती आहे, तुमची जमीन निचार आहे की नाही, या सर्व गोष्टी एकदा तपासून बघा. जर तुमची जमीन निचार नसेल तर झाडं वाढतीलही, पण तुम्हाला पाहिजे तसे उत्पादन तुम्हाला मिळणार नाही. जमिनीच्या 1 मीटर खोलीनंतर मुरमाचं अस्तर असणं गरजेचं आहे. माती भुसभुशीत व मध्यम पोताची असावी. मासू म्हणजे TAH 6 ते 7.5 या दरम्यान असावा आणि मुक्त चुनखड्यांचे प्रमाण 10% पेक्षा कमी असावे. फार खोल, क्षारणयुक्त आणि चोपार असेल तर जमिनीचा निचार खराब असतो आणि मग त्यात झाडे नीट वाढत नाही. एकदा झाड कोणते लावायचे ते ठरले की मग आखणी पद्धत ठरवा. चौरस, त्रिकोण, आयतकृती, कंटूर इत्यादी. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, फळबाग म्हणजे फक्त झाडे लावली आणि आपले काम संपले असे नाही. त्यासाठी योग्य जमीन, पाणी, हवामान आणि बाजारपेठेचा अभ्यासही गरजेचा असतो. बाकी अशा फळबागेच्या मार्गदर्शनासाठी आत्ताच पंढरी ॲग्रो फार्मला फॉलो करून घ्या.